अंते राम कही आवत नाही. हे वालीचे उद्गार आहे. मग पूजनीय बाबांजी बसलेले आहे, त्यांच्याकडे पाहत नाही, इकडे पाहू शकते.
ओ जन्म जन्म मोरी जतन कराई, अंत राम कही आवत नाही.
सगळी गाणारी मंडळी आहे. बस आज के आनंद की भी जय. मंडळी बुवा, तुमचे वडील आज सकाळपासून वैकुंठात नाचत असतील की सगळे गुणवान पूजनीय महाराज, ही सगळी गुणीजन मंडळी आमच्या संप्रदायाचं सौंदर्य आहे. मला एकदा हे उद्गार वालीचे आहे. आता तुम्ही जे म्हटले ना, जेव्हा बाण मारला प्रभूने, सगळे रामायण पाठ आहे तुम्हाला. वाली खाली कोसळला, प्रभूजी जवळ येतात. पहिल्यांदा वालीनं शाब्दिक भांडण केलं. धर्म हे तव तरे गुसाई, मारे हु मोहि व्याधिक न्याई, मैं बैरी सुग्रीव प्यारा, अवगुण कवन नाथ मोहि मारा. भांडण आहे. तुम्ही जगाचा बाप आहे ना देवा, मग बापाचा धर्म आहे का एका मुलाला जवळ करायचं आणि एकाला ठार मारायचं? आणि पुन्हा सांगता मी जगाचा बाप आहे, जगाला सांगता मी क्षत्रिय आहे. क्षत्रियाचा धर्म काय आहे? सामोरा सामोर युद्ध करणे, झाडाच्या आडून बाण मारणे, हा पारध्याचा न्याय आहे, क्षत्रियाचा नाही. मारे मोहि व्याधिक न्याय, मैं बैरी सुग्रीव पियारा, अवगुण कवन नाथ मोहि मारा. हे ऐकलं, प्रभू खाली बसले. बरं का रोहिदास, त्याचं डोकं मांडीवर घेतलं वालीचं. अचल करव तो राखो प्राणा, माझं चुकलं रे वाली, असं करू तुला जिवंत ठेवू.
बाली कहा सुन कृपा निधान. डोळे भरून आले. मालक, चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला रात्री 12 वाजता. पाणी सुमंत प्रधानानं पाजलं, त्याचं एकही पोर पाणी पाजायला नव्हतं. त्याचा थोरला पुत्र राम, त्याच्या मांडीवर माझी मान, हा मरायचा चान्स मी सोडणार नाही मालक. का? जन्म जन्म मुनी जतन कराही, अंती राम कही आवत नाही. जन्मचा जन्म ऋषीमुनी घालवतात तरी त्यांच्या मुखाला त्याचं नाम येत नाही. त्या रामाच्या मांडीवर माझी मान. जासु नाम बल संकर कासी, तेत सबई समगती अविनाशी. असं नाम ज्याच्या मुखाला, जन्मचा जन्म ज्याचा परमार्थात गेला, ते पूजनीय सर्वांचं श्रद्धास्थान वैकुंठवासी एकनाथजी महाराज सहाणे, ज्यांनी विठ्ठल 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 म्हणता म्हणता देह ठेवला, जन्मभर काकडा केला आणि म्हणून मी काकड्याचाच अभंग निवडला. जन्म आणि मरण इथून जर.